आज आपण रेस्टॉरंट स्टाईल अगदी धाब्यावर आणि रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी भेंडी मसाल्याची भाजी बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. रोज रोज त्याच त्याच घरातल्या भाज्या खाऊन कंटाळा येतो ना, जरा आज वेगळा प्रकार करून बघूयात भेंडीचा. सगळी भेंडी आपल्याला पुसून घ्यायची आहेत कोरड्या फडक्याने. भेंडीमध्ये अजिबात पाणी ठेवू नका, कारण आपल्याला नाही ही भेंडी आता तळून घ्यायची आहे सगळ्यात आधी. आणि ओली भेंडी जर तुम्ही तेलात टाकली तर ते तेल आपल्या अंगावर यायची भीती असते, म्हणून भेंडी व्यवस्थित कोरडी करा आणि मगच तळा. सर्वप्रथम आपण भेंडी कशी चिरायची ते बघूयात. भेंडीचा वरचा हा जो दांडा असतो तो काढून टाकायचा आहे आणि भेंडीला मधोमध अशी चीर द्यायची आहे. भेंडीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. ते तळले की छान असे क्रिस्पी होतात. अगदी क्रिस्पी होईपर्यंत ही नाही तळायचे आपल्याला, थोडेसे असे मऊसरच ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळी भेंडी चिरून घेते. बाजारातून भेंडी आणताना हा जो पुढचा टोक असतो भेंडीचा तो असा काढून बघायचा आहे. तो कोवळा असला की तर ती भेंडी घ्यायची आहे. आपल्याला कोवळी भेंडीचीच निवड करायची आहे. अगदी जुनाट झालेली भेंडी घेऊ नका किंवा खूप मोठ्या साईजची आकाराची जी भेंडी असतात ना ती घेऊ नका. असे स्मॉल साईजची जी भेंडी असतात ना ती छान कोवळी असतात आणि आपल्याला ह्या रेसिपीसाठी अशी छोटीच भेंडी हवी आहे, छोट्या साईजची. सगळी भेंडी अशी उभी चिरून घेते. भेंडी मसाला बनवण्यासाठी इथे मी 3 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, लसणाचे 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 लाल मिरच्या घेतल्या, 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक छोटा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये इथे मी घरातला आगरी कोळी मसाला घेतलेला आहे, हळद घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे, चिकन मसाला घ्यायचा आहे, गरम मसाला घेणार आहोत. आणि इथे मी अर्धी वाटीभर एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. अगदी कमी शेंगदाणे घ्यायचे आहेत, अर्धी वाटी. ही छोटी वाटी आहे माझी, अगदी छोटी वाटी आहे. खडे मसाल्यांमध्ये आपण काळं मिरी घेणार आहोत, 4 वेलची घेणार आहोत, शहाजिरं घ्यायचं आहे, तीळ घ्यायचे आहे, दालचिनीचा छोटा तुकडा घ्यायचा आहे. तेल टाकून घेऊया आपण सर्वप्रथम. तेल तापलंय, आता आपण सर्वप्रथम कांदे टाकून घेऊया. कांदा चांगला मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला.
कांदा छान मऊ झालाय. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो ही आपल्याला जरा मऊ होईपर्यंत परतायचे आहेत आणि मग नंतर बाकीची उरलेली मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. मिनिटभर आपण टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. टोमॅटो ही छान असा मऊसर झालेला आहे. आता बाकीचे जे मसाले उरलेत म्हणजे मिरच्या वगैरे ते आपण टाकून घेतोय. लसूण, अद्रक, लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या सगळंच टाकून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच एवढा शहाजिरा घेतलेला आहे. 2 चमचे तीळ घ्यायचे आहेत. 5-6 काळे मिरी घ्यायचे आहेत आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा घ्यायचा आहे आणि 4 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा 2-3 मिनिटं सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तेलात. गॅसचा फ्लेम मी बारीकच ठेवलेला आहे. भेंडी मसाला ग्रेव्हीसाठी आपण जे कांदे टोमॅटोचं सारण तयार केलेलं आहे तो मसाला अगदी रेडी झालेला आहे. छान असा परतून घेतला, अगदी मऊ मऊ असा झालाय आणि छान खमंग वासही सुटलाय. गॅसचा फ्लेम बंद करून घेतोय. मसाला छान खमंग असा भाजून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवणार आहोत आपण हे. आणि हा मसाला थंड झाला की नंतर आपण याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरला. इथे मी अर्धी वाटीभर एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपण कांदा टोमॅटोचा जो मसाला तयार केला त्यात मी टाकले नाहीत शेंगदाणे, कारण काय होतं की शेंगदाण्याचा कचवट असा वास राहतो, शेंगदाणे व्यवस्थित खमंग असे भाजले जात नाहीत, म्हणून आपण नंतर हे शेंगदाणे तळून घेतोय. त्याचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. मिनिटभर तेलात परतल्यानंतर शेंगदाणे असे छान खरपूस भाजून निघतात, ते सुद्धा आपण या मसाल्यातच टाकून घ्यायचे. सगळा मसाला थंड झाला की आपण याची मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. ह्याच कढईत थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. आपण ह्याच कढईत भेंडी तळून घेतोय. तेल थोडं गरम होऊ द्या. थोडी थोडी करून भेंडी तळून घ्यायची आहेत आपल्याला.
भेंड्यांमधला मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला ही भेंडी चांगली तळून घ्यायची आहे. घरात उपलब्ध असलेल्या अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. नक्की ट्राय करा. सगळी भेंडी आपली तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. कांदा टोमॅटोचा जो मसाला आपण तयार केलाय ग्रेव्हीसाठी तो आता थंड झालेला आहे. आपण तो आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. एकंदरीत आपल्याला पेस्ट तयार करायची आहे त्याची. कांदा टोमॅटोचं आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे मी कढई तापत ठेवले. पुन्हा एकदा थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे मसाला परतण्यासाठी. वाटलेला मसाला आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. कांदा टोमॅटो आपण ऑलरेडी तेलामध्ये मगाशी भाजला होता, त्यामुळे आता जास्त वेळ भाजायची गरज नाही आपल्याला. फक्त 2-3 मिनिटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे आणि मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला शेंगदाणे यूज करायचे नसतील तर त्या जागेवर तुम्ही काजू पण वापरू शकता आणि काजूही वापरायचे नसेल तर शेंगदाणेही नाही घेतले तरी काहीच हरकत नाही. 2-3 मिनिटं आपण हे परतून घेऊयात आणि नंतर यात मसाले ॲड करूयात. ग्रेव्हीसाठी जो मसाला तयार केलाय त्याला छान असं तेल सुटलंय, सतत परतत राहायचंय आपल्याला. आता आपण मसाले ॲड करणार आहोत याच्यात. सर्वप्रथम अर्धा चमच मी हळद घेते, एक मोठा चम्मच घरातला माझा आगरी कोळी मसाला घेणार आहे, अजून एक चम्मच घेते. एकंदरीत 2 चम्मच एवढे मी घरातला माझा आगरी कोळी मसाला घेतलाय. तुमच्याकडे जर आगरी कोळी मसाला नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली तरीही चालेल. इथे अर्धा चम्मच मी गरम मसाला घेते. इथे आपल्याला चिकन मसाला घ्यायचा आहे 4 चम्मच. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले टाकल्यानंतर पटकन कढईला चिटकले जातात, याची काळजी घ्या, त्यामुळे सतत हलवत राहा. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्या मसाल्यालाही चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. आपण 1 मिनिटासाठी झाकण देणार आहोत. तेल सुटलं की नंतर आपण यात थोडं अगदी पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण देऊन 1 मिनिटासाठी ठेवायचं आहे. लगेचच काढायचं आहे, नाहीतर काय होईल की तो मसाला आहे तो खाली कढईला चिटकला जाईल, कारण आपण त्यात पाणीही घातलेलं नाहीये. 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण काढून घेऊयात. मसाल्याला छान असं तेलही सुटलंय, बघू शकता. आता आपण थोडं यात पाणी घालून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला उरला होता, मी त्यातच पाणी टाकलंय, तेच पाणी आपण यात घालणार आहोत. वरतून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजीत मिक्स करायचे. छान अशी घट्ट ग्रेव्ही तयार झाली. तुम्हाला हवी तर अजून तुम्ही पातळ करू शकता. ही तळलेली जी भेंडी आहे ती घालून घ्यायची आहेत. आता व्यवस्थित मिक्स करायची आहे. इथे मी दुधावरची साय घेतलेली आहे. ॲक्च्युली या भाजीत हॉटेलमध्ये क्रीम यूज केली जाते, अमूल क्रीम, पण आपण घरातच उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून भाजी बनवतोय, त्यासाठी मी दुधावरची साय घेतलेली आहे. दुधावरची साय अगदी भाजून झाल्यानंतर अगदी शेवटी टाकायची असते, मध्येच टाकू नये. भाजी आता आपली डन झालेली आहे, तेव्हा आपण ही साय यात घालून घेतली. वरतून आपण कसुरी मेथी घालून घेतोय. अजून रिच फ्लेवर येण्यासाठी आपण 2 चमच इथे तूप घालून घेतोय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा नको असेल तर स्किप करू शकता, काहीच हरकत नाही. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी आपण ढवळून घेणार आहोत.
इथे आपली भाजी तयार झालेली आहे भेंडी मसाल्याची. पुन्हा एकदा अगदी 2 मिनिटांसाठी एक वाफ येऊ द्यायची आहे, मग आपली भाजी तयार झाली. 2 मिनिटं झालेली आहे. 2 मिनिटांनी आपण झाकण उघडून बघतोय. इथे आपली भेंडी मसाला भाजी तयार झालेली आहे. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. छान असं तेलही सुटले बाजूला. अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशी भेंडी मसाला ग्रेव्ही इथे आपली तयार झालेली आहे. लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊया. ही भाजी तुम्ही नान सोबत, रोटी सोबत किंवा चपाती सोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या भाकरी सोबत तुम्ही खाऊ शकता. इथे आपली भेंडी मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. गार्निशिंगसाठी थोडी वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. इथे आपला भेंडी मसाला तयार झालेला आहे. भेंडी निवडताना अगदी कोवळी निवडा. आपण या भाजीमध्ये काजूचा यूज नाही केला, रेस्टॉरंट स्टाईल भाजी बनवली, पण आपण घरातल्याच साहित्यापासून भाजी बनवणार होतो, त्यामुळे मी इथे शेंगदाणे यूज केलेले आहेत, तीळ यूज केलेले आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही काजू यूज करू शकता. मी इथे सायचं यूज केलंय, दुधावरची जी आपली साय असते घरातली तीच साय यूज केली मी. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे अमूल क्रीमचा यूज करू शकता. रेस्टॉरंट स्टाईल जी भाजी बनवली जाते त्यात अमूल क्रीमचा यूज केलं जातं. आपण भाजी थोडी टेस्ट करून बघूया. मस्तच ही भाजी तुम्ही नान सोबत, रोटी सोबत अगदी अप्रतिम लागेल किंवा कोणत्याही प्रकारच्या भाकरी सोबत किंवा चपाती सोबतही खूप छान लागेल. अगदी रेस्टॉरंट स्टाईल भाजी आपली घरातल्या सामग्रीपासून तयार झालेली आहे. इथे या भाजी बनवताना मी काही टिप्स सांगितल्या आहेत की जे आपण घरातलेच पदार्थ वापरू शकतो. काजू ऐवजी शेंगदाणे वापरू शकतो, क्रीम ऐवजी आपण साय वापरू शकतो आणि रिच फ्लेवर येण्यासाठी मी इथे तूप वापरलेलं आहे. या सगळ्या गोष्टी वापरून जर तुम्ही ही भाजी बनवली तर अगदी अप्रतिम चवीची अशी भाजी तयार होणार आहे. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय.